नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य अरे काहीतरी विचार कर ना, म्हणजे तुला काहीतरी आयडिया सुचेल. तर आता चैतन्य विचार करतो. आता त्याचवेळी चैतन्याला घडलेला सर्व प्रकार आठवतो आणि म्हणूनच चैतन्य म्हणू लागतो, नाही रे बाबा, मी आता कुठलाही विचार करणार नाही, कारण या सगळ्यामध्ये मला पडायचंच नाही आहे. कारण मला आठवतंय ना की या अगोदर मी तुला सल्ला दिला होता, तो सल्ला तू धुडकावून लावला होतास, तरीसुद्धा एवढा मोठा गोंधळ निर्माण झाला होता की तुमच्यामध्ये गैरसमज निर्माण झाले होते, दरी निर्माण झाली होती. त्यामुळे आता या सगळ्यामध्ये मला पडायचंच नाही आहे. सायली वहिनी तुझी बायको आहे आणि तुझ्या बायकोच्या मनात काय चालू आहे हे जाणून घेण्यासाठी तुला जे काही करावंसं वाटत असेल ते तुझं तूच कर. आता अर्जुन आश्चर्याने चैतन्याकडे पाहतो आणि चैतन्याला विचारतो, चैतन्य अरे काय म्हणालास? तर चैतन्य अर्जुनला म्हणतो, मी कुठे काय म्हणालो, मी तर एवढंच म्हणालो की तूच ठरव की आता काय करायचं ते. तर आता अर्जुन म्हणतो, नाही नाही, तू त्या अगोदर काय म्हणालास? तर आता चैतन्य म्हणतो, हेच की सायली वहिनी तुझी बायको आहे. तर अर्जुन म्हणतो, बायको असं म्हणत आता अर्जुन सायलीच्या विचारामध्ये जातो. आता सायली आपली बायको आहे हेच विचार त्याच्या मनाला खूप वेगळे वाटत असतात आणि त्यामध्ये तो हरवून गेलेला असतो. तर आता चैतन्य आवाज देत म्हणतो, अर्जुन सर तुम्ही असंच दिवसाढवळ्या स्वप्न पाहत बसा, आम्ही आलोच असं म्हणत आता चैतन्य तिथून निघून जात असतो. तर अर्जुन त्याला थांबवत म्हणतो, थांब चैतन्य, अरे कुठे निघालायस, अरे काहीतरी विचार कर ना, काहीतरी आयडिया असेलच ना. तर आता अर्जुन आणि चैतन्य विचार करू लागतात. तर त्यानंतर अर्जुन चैतन्याला विचारतो, तुला काहीच सुचत नाहीये का? तर आता चैतन्य अर्जुनला म्हणतो, कसं आहे ना अर्जुन, तू एका चुकीच्या माणसाला उचलून आणलायस ज्याला रोमॅन्सबद्दल काहीच माहीत नाहीये. अरे रोमॅन्सबद्दल ढही माहीत नसलेल्या माणसाला तू जर उचलून आणलंस तर कसं जमेल? तू एक काम करशील का, रोमान्स किंगला विचारशील का? तर आता अर्जुन म्हणतो, शाहरुख खान. तर चैतन्य म्हणतो, करेक्ट, त्याचे फिल्म म्हणजे एक रोमॅन्सचे धडेच आहेत आणि म्हणूनच मला असं वाटते की तू ते पिक्चर पाहावेस आणि त्यानंतर ठरवावंस. कुछ कुछ होता है, कभी खुशी कभी गम यासारखे जे फिल्म आहेत त्यातून तुला नक्कीच काहीतरी आयडिया मिळेल. तर आता अर्जुनला एका फिल्मचं नाव आठवतं आणि अर्जुन चैतन्याला म्हणतो, डी डी एल जे. तर आता चैतन्य म्हणतो, अगदी करेक्ट, या फिल्ममध्ये तर तुला अगदी रोमॅन्सचे धडे मिळूच शकतात. तर आता अर्जुनला त्यामध्ये राज आणि सिमरनचे सीन आठवू लागतात. तर आता अर्जुन म्हणू लागतो, त्यातील तुला चैतन्य ते राज आणि सिमरनचे सीन आठवत आहेत का, ज्यावेळी राज सिमरनच्या टर्न होण्याची वाट पाहत असतो? तर आता चैतन्याला तो सीन आठवू लागतो. तर त्यानंतर अर्जुन चैतन्याला म्हणतो, कसं आहे ना, मीही हेच फॉलो करणार आहे, म्हणजे सायलींना मी हेच सांगेन की जर सायली तुमचं माझ्यावर प्रेम असेल तर तुमच्या वळून पाहण्याची मी वाट पाहेन असं म्हणत आता अर्जुन सायलीमध्ये हरवून गेलेला असतो. आता सायलीही आपल्या प्रेमाला कबुली देईल असं अर्जुनलाही वाटत असतं. अर्जुन विचार करू लागतो आणि चैतन्याला म्हणतो, आयडिया. तर चैतन्य विचारतो, काय? तर आता चैतन्य अर्जुनला म्हणतो, ए बस हा, तू आता असं काहीतरी करू नकोस की सायली वहिनीला घेऊन बस स्टँड वगैरे अशा ठिकाणी जाऊ नकोस. तर अर्जुन म्हणतो, नाही, बसस्टँडवर जाणं इम्पॉर्टंट नाही किंवा सिमरन वळणंही इम्पॉर्टंट नाही. तर आता चैतन्य म्हणू लागतो, मग त्या सीनमध्ये असं काय इम्पॉर्टंट होतं की जे तुला कळालं आहे परंतु मला कळालं नाही? तर आता अर्जुन म्हणतो, सिमरनचं हसणं. आता मात्र चैतन्याला आश्चर्यच वाटतं. चैतन्य विचारतो, काय? तर अर्जुन म्हणतो की हो, ज्यावेळी सिमरन वळली आणि त्यावेळी तिच्या चेहऱ्यावर आलेलं हसू हेच त्या सीनमधील सर्वात महत्त्वाचं होतं. आता मात्र चैतन्याला काहीच कळत नसतं. तर त्यानंतर आता अर्जुन चैतन्याला म्हणू लागतो, ज्यावेळी सिमरनच्या चेहऱ्यावर हास्य येतं त्याचवेळी राजला कळतं की नक्की सिमरनच्या मनामध्ये काय चालू आहे. आणि मलाही तेच वाटतं की जर सायलींच्या चेहऱ्यावर हसू आलं तरच मला कळेल की सायलींच्या मनामध्ये नक्की माझ्याविषयी काय भावना आहेत. तर आता चैतन्य म्हणतो, परंतु हे कसं करणार आहे आणि तू कसं साध्य करणार आहेस? तर आता अर्जुन म्हणतो, त्यासाठी काहीतरी करावंच लागेल. तर चैतन्य म्हणतो, तेच तर मी तुला विचारत आहे की आता तू नक्की काय करणार आहेस? तर अर्जुन म्हणतो, लेटर. त्यासाठी मी एक छोटंसं लेटर लिहिणार आहे, अगदी छोटंसं प्रेमपत्र. म्हणजे त्यामध्ये मी एवढंच लिहिणार आहे, I love you Missus Sayali. आणि जर ते पाहून सायली हसल्या तर समजायचं की सायलींच्याही मनामध्ये माझ्याविषयी प्रेम आहे, त्याही माझा विचार करत आहेत. असं म्हणत आता अर्जुन हरवून जात असतो. आता त्याचवेळी चैतन्य म्हणतो, परंतु सायली वहिनी गंभीर झाल्या तर? आता मात्र अर्जुन शांतच होतो, कारण अर्जुनला काय बोलावं काहीच कळत नाही. तर चैतन्य म्हणतो, तो विचार आपण नंतर करू, परंतु त्या अगोदर लेटर तर लिहावंच लागेल ना? तर आता अर्जुन म्हणतो की हो ना, लेटर तर लिहावंच लागेल, परंतु त्यासाठी एक कोरा कागद तर हवाच ना. इथे तर सर्व लॉच्या फाईलच आहेत. तर चैतन्य म्हणतो, आपण शोधू आणि नाहीच सापडला तर तुझ्या रूममध्ये सापडेलच ना. तर अर्जुन म्हणतो हो. आता चैतन्य आणि अर्जुन लेटर लिहिण्यासाठी कागद शोधू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता महिपत शिकरेंच्या घरी नागराज आलेला असतो. आता महिपत शिकरे आणि नागराज विचार करू लागतात. आता नागराजची असणारी अस्वस्थता पाहून महिपत शिकरे म्हणू लागतात, नागराज तुम्हालाही शोभतच नाही या. सकाळी उठून त्या प्रतिमा किल्लेदारचं थोबाड पाहणं आणि चोवीस तास विचार करत बसणं की प्रतिमा किल्लेदारला काही आठवलं तर. त्यापेक्षा तुम्ही एक कामच करा ना, त्या प्रतिमाचा गेमच करून टाका. आता नागराज महिपत शिकरेंना म्हणू लागतो, कसं आहे ना महिपत, अरे हे जे काही एखाद्याचा जीव घेणं, एखाद्याला मारून टाकणं, खून करणं, हे सगळं काही तुझ्या रक्तात आहे आणि तुझ्या फॅमिलीमध्ये आहे, माझ्या फॅमिलीमध्ये नाही आणि ते मला जमणारही नाही. आणि त्यात त्यात ती प्रिया, ती तर ती काही कामाचीच नाही आहे. आता ती दादाच्या मनातूनही उतरत चालली आहे आणि तिचा काही उपयोगही नाही आहे आणि ती साधी प्रतिमाला किडनॅपही करू शकत नाही. तर त्यानंतर आता महिपत शिकरे म्हणू लागतात, परंतु नागराज मी तुला एखादा असा सोपा उपाय सांगू का?
तर आता नागराज म्हणू लागतो, नाही रे महिपत, तुझा सोपा उपाय म्हणजे खूप कठीण असतो आणि तो मुळापर्यंत घाव घालणारा असतो. एखाद्याचा खून वगैरे करणे हाच तुझा उपाय असेल आणि तो उपाय मला बिलकुल नको आहे. तर महिपत शिकरे म्हणू लागतात, नाही नागराज शेठ, अहो तसा उपाय नाहीच आहे, तुम्ही ऐकून तरी बघा. असं म्हणत आता महिपत शिकरे आणि नागराज ड्रिंक करत असताना महिपत शिकरे नागराजला म्हणतात, एक काम करा, तुमच्या त्या वहिनीला वाटीभर झोपेच्या गोळ्या द्या आणि त्यानंतर त्यांना झोप लागली की एक काम करायचं, ते म्हणजे उशी घ्यायची आणि तोंडावर दाबायची, तडफड तडफड करून मरून जाईल. म्हणजे काय होईल कोणाला काही कळणारही नाही. आता नागराज महिपत शिकरेंकडे पाहू लागतो. तर आता महिपत शिकरे म्हणू लागतात, उशी, आता उशी कशी लपवायची हे तुमचं तुम्ही बघा. तर आता नागराज म्हणू लागतो, महिपत तुला एकदा सांगितलं ना की मला हे जमणार नाही. तर आता नागराज महिपत शिकरेंना नकार देतो. तर महिपत शिकरे म्हणू लागतात, परंतु नागराज शेठ हे काम तुम्हीच करायला हवं असं मी कुठे म्हणालो आहे. असं म्हणत आता महिपत शिकरे नागराजकडे पाहू लागतात. तर नागराज म्हणतो, मग कोण करणार आहे, प्रिया? तर महिपत शिकरे म्हणतात, अगदी बरोबर, प्रिया, तिला तर आपण उगाचच पोसत आहोत आणि तसा तिचा काही उपयोगही नाही आहे. मग एका दगडात दोन पक्षी मारताच येतील. म्हणजे कसं होईल, प्रतिमा किल्लेदारही संपेल आणि प्रियाही घराबाहेर पडेल. तर आता नागराज म्हणू लागतो, हे मात्र योग्य आहे. तर त्यानंतर महिपत शिकरे म्हणू लागतात, कसं आहे की तिने जर खून केला तर? तर आता नागराज महिपत शिकरेंना म्हणतो, तिने जर खून केला तर तिच्यावरच खुनाचा आरोप येईल आणि मी मात्र नामानिराळा राहीन. तर आता महिपत शिकरे म्हणतात, अगदी बरोबर. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये हेडलाईन असेल, मुलीनेच केला आईचा खून, प्रतिमा गेली ढगात, प्रिया गेली जेलात, सर्व किल्लेदार दुःखात आणि किल्लेदाराची संपूर्ण प्रॉपर्टी तुमच्या घशात. आता हे ऐकल्यानंतर नागराजला खूप आनंद झालेला असतो. नागराज म्हणू लागतो, हे ऐकूनच किती भारी वाटत आहे आणि हे जर प्रत्यक्षात उतरलं तर? तर आता महिपत शिकरे म्हणतात की हे आता सत्यात कसं उतरवायचं हे तुम्ही ठरवा. त्यानंतर आता नागराज महिपत शिकरेंना विचारतो, होईल ना सगळं असंच होईल ना? असं म्हणत नागराज खूप खुश असतो, कारण या सगळ्याचा विचार करूनच नागराजला खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता प्रिया ही प्रतिमा आत्यांना घेऊन सुभेदारांच्या घरी आलेली असते. आता प्रियाला पाहून अस्मिताला मात्र खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर प्रिया धावतच येते आणि पूर्णाजींना विचारते, पूर्णाजी कशी आहेस तू? तर पूर्णाजी प्रियाला म्हणतात, परवा जशी होते तशीच. आता मात्र प्रिया शांतच होते. तर त्यानंतर सायली ही प्रतिमा आत्यांना बसायला सांगते. तर त्यानंतर प्रिया विचार करतच म्हणते की आता काही झालं तरी या सर्वांसमोर स्वतःला चांगलं सिद्ध करण्यासाठी या म्हाताऱ्यासोबत चांगलं वागावंच लागेल. आणि म्हणूनच आता प्रिया ही मधुभाऊंना विचारते, मधुभाऊ कसे आहात?
लेकीचा सुखी संसार पाहून बरं वाटलं असेल ना? तर आता मधुभाऊ प्रियाशी काही न बोलता सायलीला बोलतात, साऊ बाळा, अगं पाहुणे आले आहेत, चहा पाण्याची व्यवस्था कर. तर सायली म्हणते, हो आलेच. असं म्हणत आता सायली ही चहा बनवण्यासाठी निघून जाते. तर दुसरीकडे अस्मिता आणि प्रिया गप्पा मारण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी निघून जातात. तर इकडे प्रतिमा आत्या आणि पूर्णाजी यांच्या गप्पा चालू असतात. तर आता सायली प्रिया आणि अस्मितासाठी कॉफी घेऊन येते. तर आता प्रिया आणि अस्मिता यांच्या गप्पा चालू असतात. तर अस्मिता प्रियाला म्हणते, अगं सायली आणि अर्जुन परवा कुठे गेलेत हेच तुला सांगण्यासाठी मी फोन केला होता, परंतु तू फोनच उचलला नाहीयेस. परंतु तुला कळालं का की सायली आणि अर्जुन कुठे गेले होते? तर आता प्रिया म्हणते, नाही, मला तर काहीच माहीत नाही, कारण मी माझ्या कामामध्ये बिझी होते. तर त्यानंतर अस्मिता म्हणते, मला त्या कॅफेमध्ये जायचं आहे. खरंच सचिन होता ना त्यावेळी खूप मला फिरायला घेऊन जायचा आणि आता असूनही तो फिरायला घेऊन जात नाही. त्यावेळी तो खूप रोमॅन्टिक होता, परंतु आता नाही ना, आता तो मला कुठेच घेऊन जात नाही. तर सचिनने ज्यावेळी मला प्रपोज केलं होतं त्यावेळी त्याने खूप सारी गिफ्ट माझ्यासाठी आणली होती आणि त्यावेळी तो मला म्हणाला होता की यातील एक गिफ्ट चॉईस करायचं आहे. आणि ज्यावेळी मी गिफ्ट चॉईस केलं ते गिफ्ट बदामाच्या आकाराचं होतं आणि ते गिफ्ट पाहून मला खूप आनंद झाला होता. आणि त्याचवेळी मला कळालं की सचिन माझ्यावर किती प्रेम करत आहे. आता हे सगळं काही सायलीने ऐकलेलं असतं आणि सायली विचारांमध्ये हरवून गेलेली असते. आता सायली विचारांमध्ये हरवून गेलेली असताना अस्मिता आणि प्रिया सायलीकडे पाहू लागतात. तर त्यानंतर अस्मिता सायलीला म्हणते, काय झालंय, तू अशी का उभी आहेस, कॉफी आणली आहेस ना, मग ठेव आणि जा इथून. असं म्हणत अस्मिता आता सायलीला तिथून जायला सांगते. आता सायली तिथून निघून जाते, परंतु सायलीच्या मनातील विचार मात्र चालूच असतात. आता सायली मनातच विचार करत म्हणते, सचिन भाऊजींनी ज्यावेळी अस्मिताताईंना हार्टशेपमध्ये गिफ्ट दिलं होतं त्याचवेळी अस्मिताताईंना कळालं होतं की सचिन भाऊजींचं आपल्यावर प्रेम आहे आणि सचिन भाऊजींनी आपलं प्रेम असं हार्टशेपमध्येच व्यक्त केलं होतं. कदाचित मीही अर्जुन सरांसोबत असं काहीतरी केलं तर, म्हणजे त्यांना हार्टशेपमध्ये बदामाच्या आकारामध्ये एखादं गिफ्ट दिलं तर, म्हणजे कदाचित फुगा दिला तर. परत सायली विचार करत म्हणते, नाही नको, फुगा दिला तर ते विचित्र वाटेल, त्यापेक्षा मी एक काम करते, स्वतःच्या हाताने बनवलेलं असं काहीतरी देते की जे त्यांना खूप आवडेल. त्यांना काय आवडेल असा विचार करत सायली म्हणते, बिस्किट. घरात बनवलेली बिस्किट त्यांना खूप आवडतात, मग हार्टशेपमधील जर बिस्किट बनवली तर ती त्यांना खूपच आवडतील. आणि म्हणूनच सायली आता लगेचच बिस्किटं बनवायला घेते. आता हे सर्व काही प्रतिमा आत्या पाहतात आणि प्रतिमा आत्या सायलीला म्हणतात, सायली अगं मी तुझ्याशी गप्पा मारण्यासाठी आले आहे आणि तू मात्र किचनमध्येच आहेस, मी येऊ का तुझ्या मदतीला? तर सायली म्हणते, नाही नको, मी करेन काम आणि लगेच तुमच्याशी गप्पा मारायला येईन. तर त्यानंतर पूर्णाजी सायलीला विचारतात, परंतु सायली अगं तू नक्की किचनमध्ये काय करतेस एवढं काम? तर सायली म्हणते, पूर्णाजी अहो तुम्हा सगळ्यांना आवडतात ना म्हणून बिस्किटं बनवत आहे. आता हे ऐकल्यानंतर अस्मिता आणि प्रियाला धक्काच बसतो. तर मधुभाऊ विचारतात, सायली अगं तुला हे पण जमतं? तर सायली म्हणते, हो मधुभाऊ, मला आईंनी शिकवली आहेत. तर त्यानंतर आता पूर्णाजी म्हणू लागतात, परंतु त्यातील मला एकच बिस्किट मिळालं होतं, कारण तू मला साखर घातलेलं बिस्किट असल्यामुळे खाऊच दिलं नव्हतंस. तर आता सायली म्हणू लागते, परंतु पूर्णाजी यावेळी तर मी तुमच्यासाठी आणि मधुभाऊंसाठी वेगळी बिस्किट बनवत आहे साखरेशिवाय. आता मात्र पूर्णाजी शांतच होतात. मधुभाऊ म्हणू लागतात, म्हणजे साऊ बाळा तू सगळ्यांसाठी वेगवेगळी बिस्किट बनवणार आहेस आणि एवढी सारी बिस्किटं? तर सायली म्हणते हो. तर पूर्णाजी म्हणतात, अहो तुमची सायली म्हणजे भिंगरी आहे भिंगरी, अहो अशी गरगर गरगर फिरत कधी बिस्किटं बनवेल हे कळणारही नाही. तर आता विमलताई म्हणू लागतात, हो ना, आणि कोणाच्या मदतीशिवायही. अहो मी जर त्यांना मदत केली असती तर मलाही मदतीसाठी घेत नाही आहेत, मला साफसफाई करायला सांगितली आणि म्हणूनच मी साफसफाई करत आहे. तर त्यानंतर आता अस्मिता प्रियाला म्हणू लागते, मध्येच सायलीने बिस्किटांचं काय काढलं हे काहीच कळत नाही. तर पूर्णाजी म्हणतात, अगं प्रतिमा आता हे साखरेचं बिस्किट मला मिळण्यासाठी तूच मला काहीतरी मदत करू शकतेस, कारण सायली काही देणार नाही. तर आता प्रतिमा आत्या म्हणतात, नाही नाही, या सगळ्यामध्ये मी काही पडणार नाही. तुझी तब्येत आणि मधुभाऊंची तब्येत हे जर सायली ठरवत असेल तर त्यामध्ये कोणीही पडू शकत नाही, कारण तो सुप्रीम कोर्टाचा निर्णय असतो. आता सर्वजण हसू लागतात. तर आता प्रिया अस्मिताला विचारते की नक्की हिचं काय चालू आहे? तर अस्मिता म्हणते, जाऊन पाहावंच लागेल. आणि म्हणूनच अस्मिता आणि प्रिया ते पाहण्यासाठी पुढे येऊन उभ्या राहतात. तर इकडे सायली ही बिस्किट बनवत असते. आता सायलीने हार्ट शेपमध्ये बिस्किट बनवलेली असतात. आता सायली ते बिस्किट हातात घेते आणि म्हणू लागते, अर्जुन सरांनी जर हे हार्ट शेपचं बिस्किट उचललं तर समजायचं खरंच त्यांचंही अगदी माझ्यावर मनापासून प्रेम आहे. आता त्याचवेळी अर्जुन आणि चैतन्य तिथे आलेले असतात. तर आता पूर्णाची, प्रतिमा आत्या, तन्वी या सगळ्यांना पाहून अर्जुन आणि चैतन्य मात्र शांतच होतात. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या अगं तू केव्हा आली आहेस? तर त्यानंतर प्रतिमा आत्या अर्जुनसोबत गप्पा मारतात. तर अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य आता आपल्याला इथून सटकावं लागेल, नाहीतर आपण लटकू. तर चैतन्य म्हणतो, परंतु ते कसं दिसेल? अर्जुन म्हणतो, एक मिनिट. असं म्हणत अर्जुन प्रतिमा आत्यांना म्हणतो, प्रतिमा आत्या मला जरा महत्त्वाच्या केसवर काम करायचं आहे, मी येतोच आ. तर सायली अर्जुनला आवाज देत म्हणते, अहो थांबा ना, मी तुम्हा सगळ्यांसाठीच बिस्किट बनवली आहेत. असं म्हणत आता सायलीही सर्वांना बिस्किट देते आणि त्यानंतर पूर्णाजींना म्हणते, हे बिस्किट तुमच्यासाठी. तर पूर्णाजी म्हणतात, या प्लेटमधील मला बिस्किट मिळालं असतं तर बरं झालं असतं. तर सायली म्हणते, अजिबात नाही, हे बिस्किट तुम्हाला मिळणारच नाही. तर मधुभाऊ पूर्णाजींना म्हणतात, अन्नपूर्णा मॅडम प्रयत्न छान होता, परंतु आता सर्वजण हसू लागतात. तर त्यानंतर सायली ही अर्जुनच्या समोर प्लेट घेऊन येते, परंतु अर्जुन खाईत असल्यामुळे त्याने हार्टशेपमधील बिस्किट हातात घेतलेलंच नसतं. आता ते पाहून सायली थोडी नर्वस होते. आता सायलीला नर्वस पाहून प्रिया विचार करत म्हणते, सायली तर आत्ता बरी होती आणि अचानकच का नर्वस झाली आहे? सायली आणि अर्जुनचं नक्की काय चालू आहे? परंतु सायली आणि अर्जुनच्या मनामध्ये नक्की काय चालू आहे याचा अंदाज प्रियालाही लागलेला नसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता चैतन्य आणि अर्जुन रूममध्ये येतात. आता अर्जुन लेटर लिहित असतो, त्यामध्ये तो I love you असं लिहित असतो, परंतु अर्जुनचे हात थरथरत असतात, त्याचं हँडरायटिंगही चांगलं येत नसतं.
तर चैतन्य अर्जुनला विचारतो, अर्जुन अरे तू हे काय लिहित आहेस? अरे तुझं तुला तरी कळतंय का? हे जर एखाद्या मेडिकलमध्ये घेऊन गेलास तर तिथेच त्यांना हे तुझं हँडरायटिंग समजू शकतं, बाकी कोणालाही समजणार नाही. आणि असं जर लेटर तू सायली वहिनीला दिलंस तर सायली वहिनी म्हणेल कुठला तरी चिखलातला बेडूक येऊन यावर नाचून गेला आहे. तर आता अर्जुन म्हणतो बस, जोक बस झाली. तर चैतन्य म्हणतो मग हँडरायटिंग नीट काढायचं आहे. अर्जुन म्हणतो ठरलं तर मग आता तू एक काम करायचं आहे, हे लेटर तू लिहायचं आहे. आता मात्र चैतन्य डोक्यावरच हात मारतो आणि म्हणू लागतो अर्जुन बायको तुझी, तुला तिला लव्ह लेटर लिहायचं आहे आणि ते लेटर मी लिहायचं आहे. काय अर्जुन तू काय बोलतोयस? नाही, तुझं लेटर तूच लिहायचं आहे. आणि आता अर्जुन चैतन्याला म्हणतो परंतु चैतन्य प्लीज मला मदत कर ना. तर चैतन्य म्हणतो भले भले कोर्टात ज्यावेळी तुला समोर पाहतात त्यावेळी थरथरतात आणि तू आज बायकोला लेटर लिहायची वेळ आली आहे तर तुझे हात थरथरतात. अर्जुन नाही, आता हे लेटर तुलाच लिहावं लागेल. आता अर्जुन तर लेटर लिहत असतो परंतु अर्जुनचे हात भरपूर थरथरत असतात, तरीसुद्धा डेअरिंग करून आता अर्जुन लेटर लिहित असतो. तर पुढील भागामध्ये अर्जुन आणि चैतन्य हॉलमध्ये येतात आणि त्यांची कुजबूज चालू असते. पूर्णाजी अर्जुनला विचारतात, अर्जुन अरे काय चालली आहे तुझी कुजबूज? अर्जुन म्हणतो काही नाही, कॉफीचा मग ठेवायला आलो होतो. आता अर्जुन कॉफीच्या मगच्या खालीच चिठ्ठी ठेवतो आणि सायलीकडे पाहत म्हणतो आता जर सायलीने ही चिठ्ठी वाचली आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं तर मी समजेन खरंच त्यांचं माझ्यावर प्रेम आहे. आता सायली ती चिठ्ठी वाचते परंतु सायलीच्या चेहऱ्यावर हास्य येईल की नाही हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.